अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदार संघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर केल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंद पसरला असून जनवात्सल्य कार्यालय, सात रस्ता, सोलापूर येथे आमदार प्रणिती शिंदे यांचे अभिनंदन करून कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करून आनंद साजरा केला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई शिंदे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा प्रणितीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली भूमिका मांडताना भाजप सरकारवर टीकास्त्र सोडले.
एकदाच घ्या ना त्यात.
बाकीचे चॅनल्स आपलं लाईव्ह होतं. ताई, उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झालेली आहे, काय आहे पहिली बाब?
नाही, पक्षश्रेष्ठ्यांचे आभार की एवढी मोठी जबाबदारी दिली. 3 वेळा सोलापूर शहर मध्यची आमदार आणि आता हे तिकीट, तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे. पण एकंदरीत गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात. भाजपने खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा फसवलं आहे लोकांना. आणि सोलापूरचे विषय असतील, पाण्याचा असेल, एअरपोर्टचा असेल, शेतकऱ्यांचे विषय असतील, आरक्षणाचे विषय असतील, भाजपने फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवलं आहे. आणि मला असं वाटतं ह्यावेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया अलायन्सचे खासदारांची संख्या वाढताना दिसेल.
ताई, अद्याप भाजपचा उमेदवारही जाहीर झालेला नाहीये, कुठंतरी भाजप बॅकफुटला आहे असं वाटत आहे?
मी त्यांच्याबद्दल काय प्रक्रिया देऊ, पण आम्ही तर कामाला लागलो, कारण का आमचं खूप आधी ठरलेलं. तर त्यांच्या इथे काय चाललं आहे मला माहीत नाही, पण आम्ही लोकांपर्यंत पोचतो आहे आणि भाजप सरकार जे सारखं लोकांना खोटं सांगायचा प्रयत्न करत.
यावेळी चेतन नरोटे, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, तिरुपती परकीबंडला, अमोल भोसले, दीनानाथ शेळके, रुपेश गायकवाड, शाहू सलगर, श्रीकांत गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सरकार त्यांचं, देशामध्ये सरकार त्यांचं, मोदीजीकडे पण इथले दोनदा खासदार लोकांनी दिले. मीडिएटर महत्त्वाचं असतं आहे. गेले 10 वर्ष झालं खासदारनी साधं सोलापूर शहरामध्ये ऑफिस काढलं नाही. बाकीच्या जिल्ह्याच्या आकडेवारी बघा किती निधी मिळाला आणि सोलापूर शहराच्या पदरात काय मिळालं तुम्ही बघा. 10 वर्षाची घोषणा झाली, ओव्हरब्रिज करतो, उड्डाणपूल करतो, विमानतळ आणतो, दररोज पाणी देतो. 10 वर्षात तिथल्या खासदारांनी एक तर काम करणं दाखवावं. त्यामुळं आणि लोकल आम्हाला खासदार पाहिजे. लोकांची मागणी आहे की उपरा खासदार नको आहे. त्यामुळं आमची हक्काची ताई प्रणित ताई सुरुवातीपासून जी इथलं वारं बदलत आलं आहे, त्यामुळे आज आम्हाला सगळ्याला आनंद आहे की आमदार प्रणित ताई येणाऱ्या काळामध्ये खासदार होणार हे आम्हाला पक्का विश्वास आहे.